नमस्कार मित्रमैत्रिणी, तुमचं माझ्या या dhanshree चॅनलमध्ये स्वागत आहे. मी तुमच्यासाठी नेहमीच वेगवेगळे व्हिडिओ घेऊन येत असते. माझ्या व्हिडिओमधून तुम्हाला वेगवेगळ्या विषयांची माहिती मिळते. तर आज मी जो विषय घेऊन आले आहे तो समाजासाठी खूप अतिशय हितपूर्वक असा विषय आहे. मी तुम्हाला सांगणार आहे की पुण्यातील एक डॉक्टर ज्यांनी खूप छान असा उपक्रम हाती घेतलेला आहे. पुण्यातले एक डॉक्टर आहेत, डॉक्टर गणेश राख म्हणून असे त्यांचे नाव आहे. त्यांनी beti bachav आणि betipadhav हा उपक्रम हाती घेतलेला आहे. ह्या डॉक्टरांचे हॉस्पिटल आहे. तर त्यांच्या हॉस्पिटलमध्ये मुलगी झाली तर ते काहीही फी घेत नाहीत. मुलगा झाला तर लोक आनंदाने फी देतातच, पण मुलगी झाली तर डिलिव्हरीची काही फी घेतली जात नाही, असा त्यांचा उपक्रम आहे. म्हणजे त्यांच्या हॉस्पिटलमध्ये मुलीची डिलिव्हरी ही मोफत आहे. तर डॉक्टरांनी 2007 पासून हा उपक्रम चालू केला. तर त्यांना ह्या उपक्रमाची प्रेरणा का मिळाली? तर त्यांनी जेव्हा हॉस्पिटल टाकलं तेव्हा 10-12 वर्षापूर्वी अशी परिस्थिती समाजात होती की मुलगी झाली की लोकांना आनंद व्हायच्या ऐवजी वाईट वाटायचं, की सर्वांना मुलगाच व्हावा ही मानसिकता अजूनही समाजात अशी मानसिकता आहे की आपल्याला मुलगी नको आणि मुलगाच पाहिजे, अशी मानसिकता अजूनही समाजामध्ये आहे. तर डॉक्टरांनी जेव्हा पाहिलं की त्यांच्या हॉस्पिटलमध्ये मुलगी झाली की लोकं खूप त्यांना वाईट वाटायचं. त्यांना म्हणजे जिला मुलगी झाली त्या स्त्रीला, त्या महिलेला कोणी भेटायला पण यायचे नाही लवकर घरातले तिचे नातेवाईक वगैरे. त्या महिलेला पण रडू यायचं की बाबा मुलगी झाली आपल्याला म्हणून, कारण घरातले लोक असे नाराज होतात म्हणून. मग ती तर एक आई आहे, आईला तर मुलगा असो किंवा मुलगी असो आनंद हा होणारच, पण घरातल्यांमुळे ती पण नाराज होत असेल. हे डॉक्टरांनी सगळं पाहिलं आणि मुलगी झाल्यावरती म्हणजे मुलीचा जन्म झाल्यावरती ते लोक म्हणजे घरातले लोक डॉक्टरांची फी द्यायला पण काचकूच करायचे, की म्हणायचे कसे काय एवढं बिल आलं आणि कसं काय बाबा आमच्याकडे तर पैसे नाही, असा त्यांचा अनुभव होता. आणि मुलगा झाल्यावरती मग लोकांना खूप आनंद व्हायचा. डॉक्टरांनी हा अनुभव घेतल्यानंतर डॉक्टरांनी असं ठरवलं की आपण काय करूया की मुलीचा जन्म मोफत, म्हणजे मुलगी झाली तर काहीच फी घ्यायची नाही आणि मुलगा झाला तर लोक तर स्वखुशीने फी देतातच, असं त्यांनी ठरवलं डॉक्टरांनी. आणि डॉक्टरांनी मग त्यांच्या हॉस्पिटलमध्ये मुलीचा जन्म झाला की त्या मुलीचं स्वागत ते खूप धूमधडाक्यात करून मग मुलीला म्हणजे त्या महिलेला मुलीला घरी पाठवतात. खूप अतिशय छान पद्धतीने, अतिशय म्हणजे एखादं फंक्शन असल्यासारखं ते मुलीच्या जन्माचं स्वागत करतात. ह्या डॉक्टरांचा हा उपक्रम खरोखरीच खूप कौतुक करण्यासारखा आहे. मला जेव्हा समजले तेव्हा तर मी मनापासून डॉक्टरांचे खूप आभार मानले आणि मनापासून त्यांना शुभेच्छा दिल्या की त्यांचं हे कार्य खूप खूप मोठं व्हावं. आणि डॉक्टरांचं कौतुक हे आत्ता सर्व जगभरातून होत आहे.
कारण सगळ्यात मोठे उद्योगपती आनंद महिंद्रा यांनी डॉक्टरांची पोस्ट सोशल मीडियावर टाकली आणि खूप लोकांना समजलं की डॉक्टरांचा उपक्रम काय आहे ते. तर आणि हे डॉक्टर अतिशय साधे आणि खूप छान असे स्वभावाने आहेत. जेव्हा आनंद महिंद्रांनी पोस्ट टाकली तेव्हा डॉक्टरांना त्यांच्या मुलीचा त्या दिवशी वाढदिवस होता 25 ऑगस्टला मागच्या महिन्यामध्ये. तेव्हा डॉक्टरांना खूप फोन यायला लागले त्या दिवशी की तुमचा उपक्रम खूप छान आहे, म्हणजे तुम्ही हे खूप छान काम करत आहात, असे खूप फोन आले. तेव्हा डॉक्टरांना आधी वाटलं की माहिती झालं असेल सोशल मीडियाकडून वगैरे. त्यांना तर हे सुद्धा माहिती नव्हतं की एवढे मोठे उद्योगपती आनंद महिंद्रा यांनी त्यांची पोस्ट सोशल मीडियावर टाकली. मग एक मोठ्या व्यक्तीकडून त्यांना फोन आला आणि सांगितलं गेलं की असं असं तुम्हाला माहीत नाही का की तुमची अशी अशी पोस्ट हे केली आहे. तेव्हा डॉक्टरांना तेव्हा गणेश म्हणजे डॉक्टर गणेश यांना समजलं की हां, त्यामुळे आपल्याला असे फोन येत आहेत. तर जे म्हणजे डॉक्टरांचे अनुभव असे आहेत की एकदा त्यांच्याकडे असा पेशंट आला की ती व्यक्ती म्हणजे नॉर्थ साईडची होती, UP वगैरे अशी. तर त्यांनी डॉक्टरांना या मदत मागितली की बाबा मला आधी 2 मुली आहेत आणि आता पण माझ्या बायकोची म्हणजे बायको आता डिलेवरी होणार आहे, तर मला सीझर सांगितलंय बायकोचं, तर तुम्ही मला मदत कराल का? तर डॉक्टर म्हणले काय मदत करू? तर तो म्हटला की जर मुलगी झाली तर फ्री तर आहेच, म्हणजे मुलगी झाली तर मग काहीच फी घेऊ नका. तर डॉक्टरांनी सांगितलं हां, आमच्याकडे मुलगी झाली तर काही फी घेतच नाही. आणि तो म्हटला जर मुलगा झाला तर मी कुठून पण पैसे आणून तुम्हाला देईल. म्हणजे अशी मानसिकता लोकांची असती. आणि मग डॉक्टर ठीक म्हणले. आणि मग नंतर त्याला त्याच्या बायकोला मुलगी झाली. मुलगी झाल्यानंतर मग त्याला आनंदही झाला की बाबा फ्री झाली डिलिव्हरी, आणि नंतर वाईटही वाटले की मुलगा झाला नाही. पण परत काही वर्षांनी तोच माणूस डॉक्टरांना भेटायला आला आणि त्यांनी डॉक्टरांना सांगितलं की माझी मुलगी आत्ता आमच्या गावामध्ये म्हणजे तिच्या स्कूलमध्ये टॉप येते आणि सगळे गावातले लोक म्हणतात की मुलगी पाहिजे तर अशी, असं तो कौतुकाने सांगायला आला. म्हणजे असे अनुभव ह्या डॉक्टरांना खूप येत राहतात. डॉक्टर गणेश राख यांना लहानपणी कुस्तीची आवड होती, म्हणून त्यांनी ठरवलं की आपण पैलवान व्हायचं. पण त्यांची परिस्थिती गरिबीची होती, म्हणून त्यांच्या आईनी त्यांना सांगितलं की बाबा आपली परिस्थिती गरिबीची आहे, तू शिक्षण घे, शिक्षणाशिवाय आपल्याला पर्याय नाही. आणि त्यांचे वडील हे गुलटेकडीला हमालीचे काम करत होते. तर तरीसुद्धा डॉक्टरांना म्हणजे कुस्तीतच खूप आवड होती. तर त्यांच्या आईने त्यांना एकदा, म्हणजे ते सातवीत शिकत असताना त्यांना सुट्टीमध्ये वडिलांबरोबर काम करण्यासाठी पाठवलं. तर जेव्हा हे डॉक्टर वडिलांबरोबर काम करण्यासाठी तिथे गेले, तेव्हा त्यांनी पाहिलं की हमालाचे जीवन हे कसं आहे. म्हणजे उन्हाळ्यात वगैरे पायात चप्पल न घालता त्यांना एवढं उन्हामध्ये 100-100 किलो वजनाची पोती वाहावी लागतात. हे जेव्हा त्यांनी पाहिलं तेव्हा त्यांच्या मनात एक प्रकारची भीती बसली की बाबा हे एवढे कष्ट करावे लागतात. म्हणून त्यांनी ठरवलं की नाही, आपल्याकडे शिक्षणाशिवाय पर्याय नाही. आणि डॉक्टरांनी मग शिक्षण घेऊन ते डॉक्टर झाले. तर जेव्हा पहिल्यांदा डॉक्टरांनी हा उपक्रम चालू केला तेव्हा त्यांना साहजिकच आहे, घरातून विरोध तर होणारच. मग घरातून विरोध झाला त्यांच्या, पण त्यांचे वडील त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले की त्यांचे वडील त्यांना म्हणाले की बाबा, तुला जर पैसे पाहिजे असेल तर ह्या वयात सुद्धा मी काम करून तुला पैशाची मदत करेल. म्हणजे त्यांच्या वडिलांचं हे वाक्य त्यांना खूप प्रेरणा देऊन गेलं. आणि मला सुद्धा अतिशय कौतुक वाटलं की त्या वाक्याचं, की बापरे, एवढं म्हणजे असे संस्कार घरातून मिळाले आहेत डॉक्टरांना, की एवढे चांगले संस्कार घरातून मिळाले आहे म्हणून ते आज एवढं सगळं उपक्रम अगदी यशस्वीपणे पार पाडतायत आणि एवढं चांगलं कार्य त्यांच्या हातून होतंय. मला सुद्धा त्यांना ना, मी पण त्यांचे मनापासून खूप खूप आभार मानतीये. मी पण एक स्त्री आहे आणि प्रत्येकाने ही आपली मानसिकता आहे की मुलगी झाल्यावरती वाईट वाटतं, मुलगा झाल्यावरती आनंद होतो, ही बदलली पाहिजे. हे स्त्री भ्रूण हत्या ही गर्भात जे काही गर्भलिंग निदान करून करतात यांनी हे थांबवलं पाहिजे, ही मानसिकता बदलली पाहिजे. कारण आज स्त्रियासुद्धा कुठे कमी नाही आहेत. आणि नुसतं हे पुस्तकात वाचायला वगैरे आपण असं म्हणतो की बाबा स्त्री पुरुष समानता, पण असं खरं समाजामध्ये अजूनही असं नाही आहे. आजकाल उलट मुली खूप शिकतात वगैरे, त्यामुळे प्रत्येकाने ही मानसिकता बदलावी की मुलगाच पाहिजे आणि मुलगी नको. कारण मुलींची संख्या खूप कमी झाली आता. निसर्गाने खरं हा समतोल दिलेला आहे आणि म्हणजे मुलगा मुलगी समान असे, उलट आपल्यामध्ये म्हणजे निसर्गामध्ये असं आहे की मुलींची संख्या जास्त असावी, मुलांची संख्या कमी. पण हे माणसाने असं गर्भलिंग निदान करून वगैरे मुलींची संख्या खूप कमी केली आहे. म्हणून आजकाल मुलांना सगळे म्हणतात मुलांना मुली लग्नासाठी मिळत नाही, त्याचं हेच कारण आहे. आणि ही सगळी जागृती समाजात झालीच पाहिजे. त्यामुळे हा डॉक्टरांचा उपक्रम अतिशय चांगला आहे आणि माझं पण त्यांच्या उपक्रमाला खूप खूप शुभेच्छा आहे. आणि कौतुक करण्यासारखी अजून एक गोष्ट म्हणजे प्रसिद्ध अभिनेते श्री माननीय अमिताभ बच्चन यांनी डॉक्टरांना स्विफ्ट डिझायर ही गाडी भेट म्हणून दिलेली आहे. कारण जेव्हा त्यांच्या शोला जेव्हा हे डॉक्टर गेले, अमिताभ बच्चन यांचा शो होता तेव्हा डॉक्टर त्यांच्या शोला गेले, त्यावेळेस अमिताभ बच्चन यांनी पण त्यांचं खूप कौतुक केलं डॉक्टरांचं आणि डॉक्टरांना सांगितलं की ही माझ्याकडून तुम्हाला छोटीशी भेट, म्हणजे तुमचा हा उपक्रम एखाद्या शहरापुरता मर्यादित न राहता तो गावोगावी आणि पूर्ण देशभरात पसरला पाहिजे. एवढं छान त्यांनी म्हणजे कौतुक करून त्यांना असा चांगला सल्ला दिला. तर मी अशी आशा करते की डॉक्टरांचं म्हणजे कौतुक हे सगळ्यांनी करावं आणि सगळीकडे त्यांची प्रसिद्धी व्हावी आणि डॉक्टरांच्या ह्या उपक्रमाला ज्याला जमेल तशी त्यांनी सर्वांनी मदत करावी. आपण पण त्यांच्या खंबीरपणे त्यांच्या पाठीशी राहावं ह्या उपक्रमासाठी आणि माझी त्यांच्या ह्या उपक्रमाला खूप खूप माझ्या शुभेच्छा आणि डॉक्टरांचे मी पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद मानते. आणि सध्या आता नवरात्र चालू आहे म्हणून मी हा व्हिडिओ काढला की नवरात्रामध्ये आपण कन्यापूजन करतो, स्त्रीला देवीच्या रूपामध्ये आपण मान देतो, तर हे फक्त तेवढ्यापुरतं मर्यादित न राहता हे अखंड चालू राहावं अशी माझी इच्छा आहे. धन्यवाद. आणि माझा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आत्ता सध्या नवरात्र उत्सव चालू आहे आणि नवरात्रामध्ये आपण कन्यापूजन करतो, स्त्रियांचे पूजन करतो, पण हे फक्त नवरात्रपुरतं मर्यादित नसून हे अखंड चालू राहावं असं मला वाटतं, म्हणून हा मुद्दा म्हणून मी नवरात्रामध्ये व्हिडिओ काढलेला आहे. तर माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की सांगा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.